हिला पाहिजे असेल तर व्हिडिओ शूट करायला पैसे किती का सांगून टाक.
दहा हजार एक व्हिडिओ.
बाबा ते बोलतील नको मला नको व्हिडिओ. Guys good morning. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर कालचा ब्लॉग कसा वाटला? तर कालच्या ब्लॉगमध्ये बघा हा टी शर्ट आणलेला, तर आज घातलेला आहे मी. तर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर पहिले सबस्क्रायबर करून घ्या आणि शेअर. टी शर्ट कारण की मी घेणार नव्हतो, नंतर घेईन, पण जाऊ दे बोललो गणपतीत गणपतीमध्ये घालायला भेटेल टी शर्ट म्हणून घेतला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवर, तर नवीन नवीन काहीतरी उद्योग होतात आपल्या ब्लॉगमध्ये, तर तुम्हाला बघायला भेटेल. बघा सर आता जस्ट फ्रेश वगैरे झालो, कारण की आज जास्त काही शूट केलं नाही. आता शूट शूट करेन कारण की मी विसरलेलो. पण पहिल्याच बेंजोवाला आलते, म्हणजे ते वाजवणारे आलते, त्यांचं शूट केलं थोडंसं. म्हणजे ते तुम्ही शूट केलं ना, मी विसरलेलो, सॉरी, माफ करा. तर आता मी पूर्ण तुमच्यासाठी शूट करेन, काय जे होईल ते दाखवतो बघा. तर बाहेरचा माहोल बघा कसा संध्याकाळचा. तर चला काय, तर मी तर चालले काकींची, तर तर काकीने बोलवले तर जाऊ. तर let's go. चावी ताला लावायला लागेल. आता आमचं मकर थोड्या वेळात, म्हणजे आमच्या इथं गौर बसते, तर आमचं मकराचं काम बाकी आहे. आता बघा मी रिंग अजून बघा इकडे सामान आहे अर्धा, दाखवायचं नाही, डायरेक्ट मकर झाल्यावर दाखवायचं तुम्हाला सगळा. Ready, let's go. Videographer काय झालंय? व्हिडिओ व्हिडिओ शूट चालू आहे व्हिडिओ. ए एक मिनिट बंद कर ना या गाणे. गाईज बघा याची व्हिडिओ शूट चालू आहे. डे थ्री का? लवकर लवकर काढ, व्हिडिओ शूट कर. हिला पाहिजे असेल तर व्हिडिओ शूट करायला पैसे किती का सांगून टाक.
दहा हजार एक व्हिडिओ.
बाबा ते बोलतील नको मला नको व्हिडिओग्राफरच नको. बघा हे पाचशेची नोट कुणी ठेवले इथं?
मिनी.
हाय तुम्हीच ठेवले का? काकी कुठे? काकी ती बा कशी भोनावं बोलते. अरे अटकला अटकला.
सर्वजण आरतीला तयारी झालेली आपली. बघा आरतीला लोक किती आलेले आहेत, भरपूर आलेले आहेत. चिन्मय टॉपचा विषय आपला. ए स्वराज, ए स्वराज, स्वराज रेडी ना? रेडी रेडी का? म्हटलं मम्मीला बोलत कशाला. बघा ढोलकी कशी वाजवायची दाखव, कशी वाजवायची दाखव, टाल दाखव, वाजव वाजव. रेडी का? जय जय विजय जय विजय श्री शंकरा स्वामी आरती ओवा.
भूषण दर्शन घेतलं का? हो, प्रसाद घे. हे मला प्रसाद घे.
मी आलाय विख्यात तिथं पाया पडायला. भूषणदादाने पाया पडला तर आपण पण पडू. बघा काहीच किती भारी मन मखर बनवलेला आहे. काय बोलतो मग?
ब्लॉग चालू केले काय?
मग विषय का आपला बाईच्या जोडीला. तर आम्ही गेलतो भूषणदादा आणि मी गावामध्ये पाया पडायला गणपतींचे. तर घरात आलो कालोख कालोख. ओ हो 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 हो. तर वापस पुन्हा जायचे आपल्याला. रात्रीचा व्ह्यू बघत जपजप. हा काढतो एक मिनिट. तर वाजले आता माझं पावणे दोन. तर आम्ही चाललो रासांचे, तर असे बेंजू वाजत त्याला जाऊ चला पहिले. आवाज आहे का आवाज? नाचो पैसे उडत आणि तर रात्री ब्लॉकमध्ये तुम्ही बघत राहा. बघा लाईट गेले, नुसतं कालोख कालोख, पण तरी ते बेंजू वाजवतात. Let's go. आपला याचा उडणार आहे का तू यांच्या अक्का काय बघ छोटा भाई आपला डोले वालता. दाखव पैसे, दाखव किती, दाखव किती. पचास तोला. आवाज आहे का आवाज? चला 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 जाऊ चला.
चला गाईज, तर आम्ही आता चाललाय नाश्ता करायला. तर सी एन जी पंपाजवळ आले. पेट्रोल पेट्रोल पहिले भरतो, मग जातो. फटाफट भरा, लाईट बीट जाईल. आताच लाईट गेलती.
भाभी ऊपर भेजो किसको, ऊपर कोई भी बैठे.
क्या ऊपर भेजो भेजो.
आमचं झालं, आम्ही मागवतो.
तुम्ही काय मागवले त्या सांगा पहिले.
एक तो सँडविच त्याला आलो काय
मन चालू व्हायला लागलं बाबा.
चला, पिझ्झा आणि सँडविच आणि नूडल्स आलेला आहे.
आहे ते माझ्याकडे गोळ्या अजून. तुला दाखवतो
हिरवा ना हिरव्या.
खा पटापट. चला, अजून माझ्या ऑर्डर नाही आलेली. भारी आहे का?
किती बोला?
ये बाय, ये बाय, ये बाय, ये बाय.
कधी करते.
डोसा आलेला आपला, तर आपण पण ताव मारू आता डोस्यावर. गाईज, आता जस्ट आमचं नाश्ता बिष्टा म्हणजे आम्ही सगळं काय खाल्लं, भूक लागलेले. तर आम्ही आता ज्यूस आणलं, ज्यूस पण आता पितो मस्त मध्ये. तर आता आम्ही घरी जाऊ. काय तर पहिले ज्यूस प्यायला घेतले बघा सर्वांनी. संग गप्पा गप. काय जस्ट घरी आलं. तुम्ही ब्लॉगला इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर पहिले सबस्क्राईब करा. कसा वाटला गणपतींचा ब्लॉग? तर बाय बाय.